Amravati मनपामध्ये जन्ममृत्यू दाखल्यासाठी तारेवरची कसरत, मनपात नागरिकांचा संताप. गेल्या आठ ते दहा दिवसापासून कार्यालयात उडाला गोंधळ, सकाळपासूनच दाखल्यासाठी रांगा, नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. जन्ममृत्यूचा दाखला अनेकांसाठी अतिकामाचा पुरावा ठरत असल्याने नागरिकांची मनपा कार्यालयात याच प्रमाणपत्रासाठी दररोज चकरा माराव्या लागत आहेत. मात्र याच मनपा विभागातील जन्ममृत्यू कार्यालयात नागरिकांच्या रांगा लागून सुद्धा अनेकांना बिना प्रमाणपत्र घेऊन रिकाम्या हाती परतावं लागत आहे. पंचवीस जून रोजी मनपा कार्यालयातील जन्ममृत्यू विभागाच्या कार्यालयात नागरिकांचा संताप दिसून आला. मात्र हल्ली याच कार्यालयात अनेकदा रांगेत लागून सुद्धा जन्ममृत्यू प्रमाणपत्र मिळत नसल्याने अनेकांनी मनपा प्रशासनाविरुद्ध आपला रोष व्यक्त केला. दूरवरून नागरिक सकाळपासून जन्ममृत्यू नोंद कार्यालयात दाखल होऊन अर्जाची पूर्तता करतात, मात्र प्रमाणपत्र मिळत नसल्याने अनेकांची याच कार्यालयाविरोधी आपला संताप व्यक्त केला आहे. असाच प्रकार गेल्या आठ ते दहा दिवसापासून दिसून येतोय. याच विभागातील कर्मचाऱ्यांना विचारले असता सॉफ्टवेअर अपडेट होत नसल्यानं वेळ लागत असल्याचे स्पष्ट केले. पंचवीस जूनला दुपारी येथे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मोठा गोंधळ उडाला. या प्रकारानं नागरिक त्रस्त झाले आहेत. यावर नागरिकांनी मनपा विभागातील जन्ममृत्यू नोंद कार्यालय विरोधात आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली.
माझं नाव आहे संदीप कृष्णराव ठाकरे. मी इथे मृ वडिलांच्या मृत्यू दाखल्यासाठी पाच दिवसांपासून चकरा मारत आहे. यांनी मला असं सांगितलं, हर प्रत्येक दिवशी यांनी मला असं सांगितलं की सॉफ्टवेअर अपडेट झालेलं नाही, उद्या होते, तुम्ही उद्या या. मी पाच दिवसापासून रोज चकरा मारतोय. यांनी इथे लाईनमध्ये दोनशे लोक लाईनमध्ये लावून ठेवले आणि इथे इथे गुंडे लोक पाळून ठेवलेले आहे गार्ड म्हणून, जे अंगावर आले त्यांनी मला ढकल लोटलाट केलं. आणि इथले जे कर्मचारी आहे आतमधले ते असे मगरूर झालेले आहेत की अंगावर आले वा बाई लोटलाट करून राहिले. माझं तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहून घ्या, कुठे जर मी इथे अंगाला जरी धक्का लावला असेल पण यांना हे हे सॉफ्टवेअर चालू करायचं नाही आणि लोकांना मानसिक त्रास द्यायचा आहे. या खर्चापोटी यांनी आम्हाला हजार रुपये रोजचे द्यावे. आमचा तिकडे कामं अटकलेले आहे. कर्मचारी सॉफ्टवेअर अपडेट व्हायचं आहे रोज सांगतात. आणि असं नाही, माझं म्हणणं असं आहे की यांनी इथे नेमप्लेट लावून द्यावं की आठ दिवस सॉफ्टवेअर ठीक नसल्यामुळे आठ दिवस हे निघणार नाही, म्हणजे कोणी येणार नाही. रोज म्हणते उद्या या, उद्या या, उद्या या. आणि सकाळी दहा वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत यांचा हा धंदा रोज चालू राहते.
ये वो तहसील पे गए थे हम, तो तहसील से फार्म लाए तो यहाँ पे लैपटॉप नहीं है, ये नहीं है, वो नहीं है. और फिर हम जन्म तारीख का क्या से यहाँ देख रहे हैं, ये खिड़की यहाँ दरवाजे पे हम रोज़ आते हैं तो ये अंदर आने नहीं देते, आते हैं तो दूसरे रजिस्टर निकालते, रजिस्टर वो बोलते डफरिन का नहीं निकालते, कोई भी दवा खाने के निकालते, यूँ करे के बोलते है ही नहीं बोलते. हम दो तीसरे महीने से आ रही हूँ मैं, तीसरे महीने से आ रही हूँ रजिस्टर में चेक करने को, तो दूसरे रजिस्टर निकालते, ये है ही नहीं बोले. सुबह से भी आके खड़ी हूँ मैं, रोज़ आती हूँ.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.